देऊन या ठिकाणी देवपूजेचं वंदनाचं महत्त्व विशद केलं त्या ठिकाणी आणि स्वामींनी श्री चक्रस्वामींच्या सन्निधानात असलेल्या भक्तांना गोविंद प्रभूच्या वापरातील वस्तू, चक्रस्वामीच्या वापरातील वस्तू यांचं विश्लेषण या ठिकाणी करून देवपूजे वंदनाचं महत्त्व अत्यंत सोप्या पद्धतीने आपण सांगितलं. धन्यवाद आहे आपणाला या ठिकाणी. या ठिकाणी आपण आता विचार ऐकणार आहोत. अध्यक्ष विचार आदरणीय श्रद्धेय पूजनीय आचार्य प्रवर महंत श्री सुकेन बाबाजी शास्त्री आपले अध्यक्ष विचार या ठिकाणी व्यक्त करते अशी बाबांना या ठिकाणी सूचना.
भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. चरण कमल पार मध्य सौंदर्यकारं हृदय निगमसार धीरदोदौरसं अधरा अमृतधारं नेततापापहारं स्मरती वंदे चक्रपाणी सुगरं सर्वज्ञ श्री चक्रपाणी महाराज की जय. आजच्या या आपल्या मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे सर्वज्ञ श्रीचक्र स्वामीच्या त्या मंदिरामध्ये गेली दोन सत्तेचाळीस वर्षापासून हा व्याख्यानमालाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. आणि हा पहिला आपला नवरात्राचा पहिला घटस्थापनेचा दिवस आहे. नऊ दिवस दहा दिवस हे कार्यक्रम चालतात. आणि मग हा उद्देश जो आहे, हे कार्यक्रम किंवा हे प्रवचन किंवा हे कीर्तन वगैरे घेण्याचा काय उद्देश आहे, कशा करता असायला पाहिजे. आणि म्हणून हा विचार त्या टायमाला केला गेलेला आहे का आपल्या मंदिरामध्ये हे बाहेरगावून आलेले भक्तमंडळी, माता भगिनी वगैरे तर मग नामस्मरण करतात, देवपूजा करतात, सेवा करतात, नशे करतात, परंतु ज्ञान भजवे पूजे म्हटलेले आहे, कारण ज्ञान जर नसेल तर काही उपयोग नाही. आणि म्हणून आजचा हा पहिला दिवस परमच्या जगताशास्त्री सुकेणकर यांनी देवपूजेचं महत्त्व वंदन त्या पद्धतीमधून आपल्यासमोर त्यांनी विचार मांडलेले आहे. देवपूजेचा विचाराच्या संदर्भामध्ये देवपूजा का करावी, देवपूजेचं वर्णन तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही आता देवपूजा केली, बरीचशी मंडळी नवीन आहे, तर त्या जुन्यांना सुद्धा काही गोष्टी माहीत नाही अजून, तर नवीन विचारायला काय माहीत असणार हो. आणि म्हणून त्यांनी आज त्या देवपूजेचा प्रत्येक विषय जो आहे आपला, तर प्रथमतः आपण ओटा नाही का, ओटा मातोळे वगैरे सर्व सर्व माळा वगैरे भोवरी ते सर्व मूर्ती खांब वगैरे हे विषय जो आहे तर समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मग देवपूजा करताना आपण आपल्याला काय माहिती आहे, माहिती होण्याकरता, ज्ञान होण्याकरता आपण तो विशेष कपाळाला येतो. मग त्या माध्यमातून कोणत्या देवाला नमस्कार करतो या माध्यमातून त्यांनी सांगायचा प्रयत्न केलेला आहे. का जर श्री दत्तात्रय प्रभूचा विशेष असेल तर दत्तात्रय प्रभूची लीळा आठवायची, चक्रपाणी महाराजांचा असेल, सर्वज्ञ चक्रस्वामीचा असेल किंवा गोविंद प्रभूचा असेल, परंतु पहिला अवतार जो आहे गोपालकृष्ण महाराजांचा विशेष असेल, त्या कपाळाला हातात घेतल्यानंतर लावल्यानंतर, कारण आपलं कपाळ हे महत्त्वाचं आहे, इथूनच ज्ञान प्लस होत आहे. आणि म्हणून हे कपाळ जे आहे ना ते कपाळ कशा पद्धतीने असायला पाहिजे हे तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि त्या कपाळातूनच ते ज्ञान प्लस होत आहे. आणि म्हणून कशा पद्धतीने त्या विशेषांना, त्या मृतावतार त्या विद्यार्थ्याला आपण वंदन करतो, त्या वंदन करण्याचा उपयोग झाला पाहिजे. कारण धर्मामध्ये विधी आहे, विधी करता विधी विधी अविधी सूर्य म्हटलेलं आहे. जर तुम्ही चांगल्या पद्धतीने विधी केला, चांगल्या पद्धतीने आचरण त्या पद्धतीने सांगितलं तर त्या पद्धतीने आपल्याला ते त्याला पुण्यात्मक कार्य म्हणतो. तो तो विषय तो विषय हा वेगळा आहे. आणि म्हणून ते कार्य करत असताना, आपण देवपूजा करत असताना, नामस्मरण करत असताना, एक जर आपण नामस्मरण करायला बसलो तर पहिला नाम जर घेतलं आपण तर नामाचा विशेष आहे. पहिल्या नामाची लीळा माहीत असली तर ते त्या पद्धतीने आपण स्मरण करायचं. दत्तात्रय प्रभूचा जर आपल्याला नामस्मरण करत असलो तर दत्तात्रय प्रभूच्या लीळा आठवायच्या आहे. आणि मग त्याच्याकरता ज्ञान भज्य पूज्य आहे. ज्ञानाच्या व्यतिरिक्त कुठलं, कारण म्हटलेलं आहे ज्ञान हा तिसरा डोळा आहे. ज्ञान जर नसेल तर मग डोळे असून आंधळ्यासारखं आहे. जर लिहिता वाचता येत नाही आपल्याला तर नेमकं कितकंही ज्ञान नाही आहे. आणि म्हणून ते ब्रह्मविद्याशास्त्रातलं ज्ञान गुह्यात गुह्य गुह्यात गुह्य जेवढं ज्ञान आहे ना ते ज्ञान सांगण्याचा गुरुजन आपल्याला प्रयत्न करतात. आपल्याला जसं एखादा मूर्तिकार आहे, ओबड धोबड दगड आहे, त्या दगडातून मूर्ती तयार करायची आहे, मग तो मूर्तिकार जो ज्ञानी आहे ना, कलाकार, तोच करू शकतो, इतर करू शकत नाही. आणि म्हणून ब्रह्मविद्याशास्त्रातलं ज्ञान ते गुरुजन आहे ना, शास्त्र जाणणारे तेच आपल्याला ते ज्ञान सांगू शकतात. त्याचं आकलन आपल्याला करा करण्याचा प्रयत्न करतात. ते ज्ञान आपल्या बुद्धीमध्ये, आपल्या विचारामध्ये टाकण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून आपल्या या मंदिरामध्ये नव्हे, अनेक मंदिरामध्ये, अनेक आश्रमामध्ये आजच्या या नवरात्राच्या निमित्ताने हे असे कार्यक्रम होत घेतात का आपल्या भक्तांकरता, आपल्या माता भगिनींकरता का आज्ञे जीवन आहे त्यांना परमार्गाच्या संदर्भामधून त्यांचे अतिरिक्त स्थान वाटवण्यात येईल. आणि अशा पद्धतीने स्थान, प्रसाद, भिक्षुक आणि वास्तिक हे चतुर्थ स्थान आहे भगवंतांनी सांगितलंय. स्वा स्वामी ज्या टायमाला हे सांगायचं राहिलं तर उत्तरापंथी ज्या टायमाला सांगायचं त्या टायमाला आम्ही कोण होते कुणाला भजन पूजन करायचं. मग स्वामी म्हणजे स्थान, प्रसाद, भिक्षुक आणि वास्तिक हे चतुर्विध साधन आहे. हे साधनाच्या ठिकाणी ज्या टायमाला स्वामी सांगून गेलेलं आहे का त्या ठिकाणी हे नामस्मरण करा, स्थानाच्या ठिकाणी, विशेषाच्या ठिकाणी, प्रसादाच्या ठिकाणी, आणि जे प्रसन्न होऊन जे प्रसादाचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. का ज्या स्वामींनी त्या टायमाला भक्ताला प्रसन्न होऊन ज्या वस्तू दिलेल्या आहे त्या वस्तू आता काय जवळ सातशे आठशे वर्षापूर्वी स्वामी त्या टायमाला होते. त्या टायमाला शिष्य परिवाराला भक्तांना आपल्या वस्तुरूप प्रसाद ज्याला म्हटलेले आहे, अंगावरच्या वस्तू दिलेल्या आहे, वस्त्र दिलेले आहे, दाढ केस नख म्हणून म्हणून ते प्रसन्न होऊन हा प्रसाद वेगळा खाण्याचा, पण याला प्रसाद म्हणतात. अंतःकरणातून प्रसन्नतेनं वातावरण त्या टायमाला आपण आशीर्वादमक कर, आशीर्वादातून प्रसन्नतेतून जे वस्तू दिलेल्या आहे त्या आज तागायतपर्यंत ते पंथातल्या साधू संतांनी महंतांनी त्या सांभाळून ठेवलेल्या आहे आणि त्या वंदन करण्याकरता. कारण आज स्वामी आपल्यामध्ये नाही असं म्हणतो नाही, ज्ञानरूपाने आहे, वस्तुरूपाने आहे. समोर आपण देवपूजा करायला बसले तर जर लीळा आठवली तर प्रभू आपल्या समोर आहे. जर त्या ठिकाणी आपण स्थानाच्या ठिकाणी गेलो ती लीळा जर माहीत असली, जसं आपले सुखदानी बाबाचं स्थान आहे, या स्थानाच्या ठिकाणी आपण आलो आणि उभं राहिलो, त्या स्थानावरती कोट्यावरती डोकं ठेवलं आणि काय म्हणणार तुम्ही, जर स्वामी या ठिकाणी कशा करता आले नाही का. असा हा जो विषय जो आहे ना तो ज्ञानाचा विषय आहे. ज्ञानातून भक्ती. आता काहीला दंडवत करायचं माहीत नाही, काय म्हणतो आपण, दंडवत करायचं माहीत नाही. काहीला आपलं दंडवत का घालावे, दंडवत का करावा हे सुद्धा माहीत नाही. पण त्याच्यापासून काय फायदा आहे, दंडवताचा काय फायदा आहे, आशीर्वादमक आपल्याला स्वामींनी त्या टायमाला सांगितलेले. आपण आपण हे आता म्हणतो सूर्यनारायण, सूर्य नमस्कार आणि आरोग्याच्या संदर्भातून ते तो विषय केलेला आहे. स्वामी स्वामींनी दोन्हीकडे बघितले आहे, अध्यात्म आणि परमार्थ. अध्यात्म म्हणजे आपण ते शास्त्राच्या संदर्भातून काही ज्या गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत, अध्यात्माच्या संदर्भातून जीवाचं घडण मरण वरण त्याला व्यवस्थित करून त्याला आपल्या मोक्ष मार्गाच्या मार्गाला लावून त्याला मोक्ष मार्ग देऊन त्या ठिकाणाला आपल्या सानिध्यामध्ये प्रभू घेण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून आतापर्यंत आपल्याकरता ज्या स्वामींनी परिभ्रमण केलंय, आपण जर आता सुरुवात केली सत्य त्रेत द्वापार आणि कलियुग, नाही का? सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग, कलियुग आणि आपल्याला आपण हा शेवटचा चान्स दिलेला आहे. सतयुगामध्ये आपण देवाला फसवलंय, त्रेतामध्ये फसवलंय, द्वापारामध्ये फसवलंय, पण शेवटी आता कलियुग आहे. मग आपण सहज म्हणतो हे कलियुग आहे बरं का, कारण कलियुगामध्ये शेवटचा चान्स आहे आपल्याला. सर्वज्ञ श्रीचक्र स्वामीने शेवटचा चान्स दिलेला आहे का तुम्ही भजावे पुजावे वनमाळी, आणि मग तुम्ही ह्या संसाराच्या जाळ्यातून, आता अनेक प्रकारच्या दुःखातून, अनेक प्रकारच्या वेदनातून तुम्ही माझ्याकडे अनन्य, त्यानं म्हटलेले अनन्य चिंतनम हे जना उपासने, उपासना म्हणजे भक्ती, उपासना म्हणजे नामस्मरण, हे करत असताना तुम्ही त्या भावनेतून जर त्या श्रद्धेतून जर नामस्मरण केलं, भजन पूजन केलं तर तुम्ही निश्चितच उद्धरणाचा मार्ग ज्या भगवंताने, कारण सर्वज्ञ चक्र स्वामीच्या माध्यमातून आज सांगितलं गेलेलं आहे का हे सर्व ते कोणा काढला कोण अवतारानं काय केलं, परंतु हे उद्धरणाचे व्यसन, फक्त जीवाचा उद्धार व्हायला पाहिजे, त्याच्या ठिकाणी समाधानी, शांती आणि समृद्धी आणि त्याची जीवनाची प्रगती व्हायला पाहिजे, हा स्वामींचा उद्देश. आणि म्हणून गावोन गावा जावे त्या स्वामी फिरत फिरत संपूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा स्वामी का गेले? पदयात्रा आपण म्हणतो आता पदयात्रा दिंड्या वगैरे ना, स्वामीची त्या टायमाला ती पदयात्रा त्या टायमाला सातशे आठशे वर्षापूर्वी एकटे फिरत होते काही वेळेस, आणि जर काही वेळेस भक्तगण राहायचे, माता भगिनी राहायच्या. अशा पद्धतीने स्वामींनी संपूर्ण महाराष्ट्रात पायी भ्रमण करून एक एक जीवाला घडवण्या मडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून स्वामी म्हणतात जरी हजार पाचशे लोक नसले तरी पण मी एका जीवाकरता सुद्धा स्वामी प्रसन्न जर झाले तर एक जीवाला सुद्धा ज्ञान सांगायची. इथं म्हणजे इतकं त्या स्वामीने आपल्या जीवाबद्दल. आणि शेवटी ज्ञान कोण घेते? ज्ञान फक्त मनुष्य मनुष्य मात्रामधून असू दे, मनुष्य मात्रा होऊन असू दे, माणसाला मा फक्त माणसाला जीव रूपाला फक्त ज्ञान घेऊ शकतं, दुसरं कोण घेऊ शकतं? अनेक प्रकारचे जीव आहे, अनेक प्रकारचे सरपटणारे, उडणारे, चतुर प्राणारे, अनेक जीव आहे, मग ते ज्ञान कोण घेऊ शकतो? नाही, मुख्या प्राण्याला ज्ञानाचे अंतर फक्त मनुष्य जन्माला तो ज्ञान घेऊ शकतो, त्या ज्ञानातून उद्धार करू शकतो. आणि आपण करीचे अनेकाकडून करून आपणही करतो आणि दुसऱ्याला त्याच्याकडून करून घेतो. अशा पद्धतीने एका ते गुणाने अनेकाकडून करून घेऊन मार्गाचा दोन्ही प्रसार प्रसार म्हणतो आपण, प्रसार नाही प्रसार नाही, त्याला घडवलं मडवलं पाहिजे आणि अंतकरणातून त्याच्याकडून श्रद्धेने भावनेने ते करून घ्यायला पाहिजे, तर आपणही करायला पाहिजे. आणि म्हणून ज्या उद्देशानं आपण आश्रमामध्ये मार्गात मध्ये मंदिरामध्ये जी राहतो व त्याच्यामध्ये तिथला विधी काय, नियम काय, कारण आपल्या संपवण्याला आळस आहे, आळस म्हणजे झोप आहे. हे संपवण्याकरता आपण घरदार सोडून इथे राहतो, पण इथला सुद्धा वेळ आपण वाया घालायचं नाही. सेवा करण्याचा आहे, पण ज्ञान स्वीकारणं सुद्धा अत्यंतिक महत्त्वाचं आहे, प्रसाद घेणं अत्यंतिक महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने आपल्या या मंदिरामध्ये गेली चाळीस वर्षापासून, आता वास्तविक चाळीस म्हणजे आत्ताची, परंतु मग नवीन विचाराने तो विचार करून का बुवा आपल्या मंदिरातले जबा जेवायचं, पंक्ती पाणी प्रसाद वगैरे ते चालतंय, आरती चालते, सर्व चालतंय, परंतु ज्ञान या माध्यमातून काय आहे? मग ते ज्ञान अशा पद्धतीने ही ज्ञान परंपरा चालवण्याकरता, या ज्ञानाचा प्रसार वाढण्याकरता ही व्याख्यानमाला या रूपानं प्रत्येक साधूच्या मुखातून तुम्हाला आता दहा दिवस ऐकायला मिळेल. वेगळे वेगळे विद्वान साधू येतात. अशा पद्धतीने आता तुम्हाला देवपूजा वंदनाचं, देवपूजेचं महत्त्व आणि प्रत्येक विशेषाचं महत्त्व तुम्हाला रत्नाशास्त्रीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही कितपत तो ध्यानात ठेवा आणि आपल्या जीवनामध्ये आचरण करीत राहा, स्मरण करीत राहा. घरी गेल्याच्या या ठिकाणी आपण राहिलो याचा काहीतरी मला फायदा करून घ्या आणि म्हणून ज्ञानातून सर्व काही मिळतंय. अशा पद्धतीने ही परंपरा चालत आलेली आहे. या परंपरेच्या माध्यमातून मी जास्त बोलायला जास्त वेळ नाही आहे, अजून आता तुम्हाला ऐकायला आहे नऊ दहा दिवस, आणि म्हणून रोजच अशा पद्धतीने देवपूजा वंदनेच्या टायमाला तुम्ही हजर राहायला पाहिजे, विधी सांगताना ते हजर राहायला पाहिजे, आरतीच्या वेळा हजर राहायला पाहिजे. वेळ वाया घालवायचा नाही. आपल्याला घरून कशाला पाठवलेले, आपण घरदार सोडून, सगळे लेकरं बाळं सोडून, सगळे घरातले लोक सोडून आपण इथं का आहे असा विचार केल्यानंतर तुम्ही एक तासभर स्वतः पाच मिनटं सुद्धा वाया घालवायचे नाही. स्मरण करा, प्रदक्षिणा घाला, दंडवत करा आणि उरलेला वेळ वाचनामध्ये ऐकण्यामध्ये घाला. कारण हा महिना आजचा हा मागचा महिना श्रावण महिना, भगवंत गो योगेश्वर कृष्ण भगवंताचा जन्म सोहळ्याचा मागचा महिना होता आणि त्या भगवंताचा पुढचा महिना श्री दत्तात्रय प्रभूचा मार्गशीर्ष महिना आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि अशा पद्धतीने पंथामध्ये कुठल्याही असो स्मरण, नामस्मरणाला फार महत्त्व आहे. आणि नामस्मरणामधून आपल्या दुःखाची मुक्तता होते, जीवाची मुक्तता होते, आपल्याला तो मार्ग मोकळा होतो आणि आपल्या संसारामध्ये असलेले जे काही देवाजवळ मागणे आहे तो करुणा दया घन परमेश्वर, तो परमेश्वर दया माया कृपा आणि करुणा त्याच्याकडं सर्व शक्तियुक्त परम परमेश्वर आहे. तो एक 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 दिवस आपल्या आपली कीव आल्याशिवाय राहणार नाही, आपल्याला त्यातून मार्ग काढल्याशिवाय राहणार नाही, आपल्याला सुख मिळाल्याशिवाय राहणार नाही. असा आत्मविश्वास बाळगा. आत्मप्रतिती, गुरुप्रतिती, शास्त्रप्रतिती आणि परमेश्वर प्रतिती हा पंथ जो आहे हा प्रतिती पंथ आहे, अनुभव अनुभव आहे.
अनुभव घेतल्यानंतर अनुग्रह, अनुग्रह घेतल्यानंतर अनुभव, अशा पद्धतीने ज्ञान, भक्ती आणि वैराग्य हे निर्माण होतं. मी जास्त बोलणं चालू आहे, आता पुढे आरतीचा टाईम झाला आहे. बरंचसं पा तुम्ही ऐकलेले, अजून तुम्हाला ऐकायचं आहे बरंचसं. अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगतो, आम्ही जास्त बोलण्याचा हा प्रयत्न केलेला आहे आतापर्यंत. त्या नामस्मरणाबद्दल, देवपूजाबद्दल तुम्ही ऐकलेले आहे. या माध्यमातून आज मी अध्यक्षपदावरून तुम्हाला दोन शब्द सांगितले. आज या ठिकाणी मी माझे शब्द पूर्ण करतो. भगवान श्री चक्रधर जय.
सुंदर असे आपण विचार या ठिकाणी अध्यक्षपदावर मांडलेत. आजचा विशेष महत्त्वाचा होता उद्घाटकीय विचार, देवपूजा वंदनाचे महत्त्व. आजचाही पहिला पुरुष या ठिकाणी संपत आलेला आहे. उद्या मंगळवार दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस परमपूजनीय श्री ऋषिराजदादा परांडेकर शिंदे यांचा विषय नामस्मरण. बुधवार दिनांक चोवीस नऊ पंचवीस परमपूजनीय महंत श्री कानाळसकर बाबा बख्तरपूर मानवी जीवनात ज्ञानाचे महत्त्व. गुरुवार दिनांक पंचवीस नऊ पंचवीस म परमपूज्य महंत श्री अचलपूरकर बाबा पळसे कीर्तन केसरी अनन्य भक्ती. शुक्रवार दिनांक सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस परमपूजनीय श्री समाधानदादा सुकेनकर वडगाव लांडगा तालुका संगमनेर, विषय आहे ईश्वरदास्य. शनिवार दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस परमपूज्य महंत श्री रामचंद्र बाबा पंजाब उगाव, विषय आहे श्रद्धा. रविवार दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस डॉक्टर किरण संपतराव देशमुख मौजे सुकेना, विषय आहे सप्तव्यसनेवरील मानव पंथ. तसेच दुसऱ्या व्याख्यात्या सौ जयश्रीताई खेलूकर दारणा सांगवी शांत बाईसा, विषय आहे. सोमवार दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस श्रीमती प्रतिभाताई गवळी ओझरबीड, विषय आहे श्रीचक्र स्वामींचा स्त्रीविषयक दृष्टिकोन. मंगळवार दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस प्राध्यापक बाळकृष्ण अंजनगावकर सर नाशिक रोड, विषय आहे अद्ययागत ग्रंथ लीळाचरित्र प्रेरणा व स्वरूप. दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस महानवमी निमित्ताने देवपूजा वंदन धर्मसभा श्रीचक्र व्याख्यानमाला समारोप सत्कार सभाध्यक्ष आचार्य पर परमपूजनीय महंत सुकेनकर बाबाजी शास्त्री, ठिकाण काही सुधाकर शंकर भंडारे यांची वस्ती सुकेना चांदोरी रोड चौफुली मौजे सुकेना, आयोजक हेमंत सुधाकर भंडारे, श्री अविनाश सुधाकर भंडारे. असा हा आपला महानवमीपर्यंतचा हा कार्यक्रम चालू राहणार आहे. दररोजची व्याख्यानमाला या ठिकाणी तीस तारखेपर्यंत असेल. एक एक तारखेला आपण मळ्यात जाणार आहोत. असा हा आपण ज्ञान श्रवणाचा दररोज लाभ घ्यावा, कारण अत्यंत महत्त्वाचं हे ज्ञान या ठिकाणी मिळणार. बंधू, आपल्या जीवनामध्ये आपण येतो, आपलं उदरनिर्वाह करत असताना, उपजीविका भागवताना, प्रपंच करत असताना दररोजचं नित्यक्रमाने खाणं पिणं, चालणं बोलणं हे करत असतो. परंतु हे आध्यात्मिक ज्ञान, परमेश्वराचं ज्ञान तुम्हाला हे क्वचित अशा आध्यात्मिक क्षेत्राच्या ठिकाणी सुखदानी बाबा स्थान असो, चक्रस्वामी जे जे स्थान आहे अशा स्थानाच्या ठिकाणी आपल्याला हे ज्ञान श्रवणाचं कार्य लाभत असतं. आणि अमूल्य हा ठेवा आहे, हा कोणालाही मिळत नाही, म्हणून तो आपण आत्मसात करावा ही अपेक्षा. आजचं समा पहिलं सत्र, पहिलं पुष्प या ठिकाणी गुंफलं गेलेलं आहे, त्याचा समारोप या ठिकाणी झालेला आहे. आणि आजची ही धर्मसभा आज स-, अध्यक्षाच्या वतीने संपली असं जाहीर करतो. सर्वांच्या या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. उद्यासुद्धा आपण या ठिकाणी देवपूजा वंदन आणि प्र-, अध्यात्म विचारासाठी, प्रवचनासाठी या ठिकाणी उपस्थित राहू अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय श्री चक्र, जय मानवा, दंडवत प्रणाम. आरतीचा टाइम झाला, उठा आपण. हां झालं परत. हॅलो.